प्रिंट अँड पॅकेज कन्व्हर्टिंग प्रदर्शनाचा संपूर्ण महाराष्ट्रभर चालू असलेला रोड शोचा कार्यक्रम आज जागतिक मुद्रण दिनाचे औचित्य साधून कोल्हापूर येथे कार्यक्रमाचे आयोजन केले होते. मुद्रण परिषदेचे अध्यक्ष बाळासाहेब आंबेकर तसेच कार्यक्रमाचे उद्घाटक महाराष्ट्राचे आरोग्य मंत्री प्रकाश आबिटकर तसेच भारत एक्स्पोचे तुषार धोटे, मुद्रण परिषदेचे संजय थोरवत, सेक्रेटरी प्रकाश करंबळकर, डॉक्टर रवींद्र मिरजकर, किशोर सुरती, प्रिंटिंग टेक्नॉलॉजिस्ट व कन्सल्टंट आदी उपस्थित होते. या कार्यक्रमास हजारो मुद्रक व्यवसाय कुटुंबासह उपस्थित होते.
व्यावसायिक, कारण तुमचा व्यवसाय आणि आमचं नातं वेगळं आहे. निवडणूक सुरू झाली की मुद्रण काय, मुद्रण तुमच्या व्यवसायाशिवाय आमचं काय चालत नाही. आणि मग ते इतकं इमर्जन्सीच असते की तुम्हाला रात्रंदिवस अशी अजिबातच वेळ नसतो. इतक्या सगळ्या धावपळीत आमच्या निवडणुकीचा असू देत, अगदी लग्नपत्रिकेचा कार्यक्रम असू देत, सगळ्या मुद्रण व्यवसायाच्या माध्यमातून अत्यंत चांगल्या पद्धतीनं सगळ्या अनेक वर्ष जे काही काम या सगळ्या व्यवसायात काम करणारे सगळे लोक करत असतात, त्या सगळ्यांचा एक कौटुंबिक सोहळा या निमित्तानं आपण आयोजित केला आहे. आणि या आयोजित केलेल्या कौटुंबिक सोहळ्याच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे कोल्हापूर जिल्ह्यातील या व्यवसायाशी संबंधित सर्व सन्माननीय या मुद्रण व्यवसायातील सर्व मान्यवरांचं मी मनापासून अभिनंदन करतो.